तर स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान असे मुगाचे धिरडे बनवतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मुगाची डाळ मी तीन ते चार तास भिजत ठेवली होती. तर मुगाची डाळ लवकर भिजते, दोन तास भिजवली तरी चालेल. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. तर वाटणामध्ये सुरुवातीला आपल्याला पाणी ॲड नाही करायचं, नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे. तर दळताना याच्यामध्ये दोन ते तीन इथे हिरव्या मिरच्या मी ॲड करते. त्यानंतर लसूण ॲड करायचं याच्यामध्ये. तीन चारच लसणाचे मी पाकळ्या घेतल्या इथे. आणि याच्यामध्ये दोन ते तीन दोन अद्रकचे मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथं आपली डाळ छान अशी बारीक वाटून गेली, पाहू शकता. एकदम अशी बारीक दळायची आपल्याला. तर थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला दळायची, जास्त पाणी नाही ॲड करायचं. तर एका बाउलमध्ये काढून घेऊ. जी आपण आता डाळ वाटून घेतली ती पूर्णपणे याच्यात दळायची. त्यानंतर याच्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा ॲड करायचा आहे. एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. नाही कांदा घातला, साधे सिंपल बनवले तरी पण छान लागतात. त्यानंतर बारीक कट केलेली ते कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर छान चव येते. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद ॲड करायची, चवीप्रमाणे याच्यात मीठ ॲड करायचं आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. छान असं एकजीव करायचं आहे. एकदम छान धिरडे होतात मुगाचे. ते ते थोडंसं घट्टसर झालं बॅटर, त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू. ज्या भांड्यामध्ये आपण डाळ दळली त्याच त्याच्यामध्येच पाणी घेऊन एकत्र मिक्स करायचं. तेच पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. थोडं पाणी करून टाकून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, या पद्धतीने घट्ट वाटत असेल तर अजून थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करू. तर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही, या पद्धतीने बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर आपण आता धिरडे बनवायला घेऊ.
धिरडे बनवण्यासाठी गॅसवर मी तवा ठेवला आहे तापवायला. त्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेलच्या जागी तुम्ही बटरचा वापर केला तरी पण खूप छान लागतात. छान असं तव्याला तेल लावून द्यायचं आहे. तवा छान गरम झाल्याच्यानंतर आपण जे बॅटर बनवलं होतं ते आपण तव्यावरती टाकून घेऊ. इथे तवा छान तापला आहे आपला. छान तापून द्यायचा तवा, म्हणजे धिरडे छान होतात. आता जे बॅटर बनवले त्याच्यामध्ये ॲड करायचं. तर जास्त पातळ नाही करायचे आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे धिरडे आपल्याला, म्हणजे वातड होणार नाही, छान लागतात चवीला पण. जास्त पातळ नाही करायचे, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे. या पद्धतीने करून घ्यायचं. साईड छान अशी भाजून घ्यायची धिरड्याची. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवरती धिरडं छान असं होऊन द्यायचं आहे. तर इथे एक साईड आपली छान अशी भाजून झाली. आता पलटी करून घेऊ आपण. तर दोन्ही साईडने छान असं धिरडं भाजून घ्यायचं आपल्याला. तर पलटी केल्याच्या नंतर याच्यावरून परत थोडंसं तेल ॲड करायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही खाली. छान आता मीडियम गॅसवरती इथं दोन्ही साईडने छान असं आपलं धिरडं भाजून झाले. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. तर छान असं धिरडं तयार झाले. याच पद्धतीने आपण सर्व धिरडे तयार करणार आहोत. तर परत दुसरं धिरडं बनवताना त्याच्यावरती परत आपल्याला तेल ॲड करायचं, जेणेकरून धिरडं चिकटणार नाही. तर त्याच पद्धतीने आपण धिरडं बनवायचं आहे दुसरं पण. ते छान असे आपले मुगाचे धिरडे बनवून तयार झाले. एकदम नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे धिरडे, एकदम मस्त असे छान सॉफ्ट असे धिरडे झालेत आपले, पाहू शकता. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.